पंढरपूर जिल्ह्यातील दीर भावजई यांच्यातील अनैतिक संबंधाचा भयानक शेवट झाल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. पंढरपूरच्या मंगळवेढा तालुक्यातील पाडकड येथे सावंत कुटुंबात हा प्रकार घडला. या कुटुंबातील किरण सावंत वय वर्ष तेवीस या विवाहित महिलेचे तिचा दीर निशांत सावंत याच्याशी अनैतिक संबंध होते. किरणचा नवरा नागेश याला या सगळ्याची माहिती नव्हती. किरण आणि तिचा दीर निशांत या दोघांना सगळ्यांपासून दूर जाऊन स्वतःचा नवा संसार सुरू करायचा होता आणि त्यासाठीच या दोघांनी मिळून एक भयानक कट रचला. किरण हिने आत्महत्या केली याचा बनाव रचण्यासाठी या दोघांनी दुसऱ्याच महिलेला जिवंत जाळले आहे. जेणेकरून सावंत कुटुंबियांनी किरणचा शोध घेतला नसता. मात्र मोबाईल फोनमुळे पोलिसांना संशय आला आणि किरण व निशांतने रचलेल्या भयानक कटाचा पर्दाफाश झाला. पंढरपूरमध्ये रस्त्यावर फिरत असलेल्या बेवारस महिलेला या दोघांनी शोधून आणले. ही महिला तिच्या मुलाच्या शोधात वेडी झाली होती. मात्र या दोघांनी या महिलेला ठार मारले आणि तिचा मृतदेह नागेश सावंत यांच्या घराजवळ असलेल्या कडब्याच्या गंजीत ठेवून दिला. त्यानंतर निशांतने म्हणजेच तिच्या प्रियकराने रात्री अडीच वाजेच्या सुमारास ही गंजी पेटवून दिली. यावेळी किरण सावंत अगोदरच डाळिंबाच्या बागेत लपून बसली होती. आग भडकलेली पाहताच परिसरातील ग्रामस्थ आग विझवायला आले. यात निशांत देखील सामील होता. या मृतदेहाजवळ किरण सावंत हिचा मोबाईल असल्याने तिनेच स्वतःला जाळून आत्महत्या केली असा सगळ्यांचा समज झाला. मात्र मृतदेहाजवळ सापडलेल्या मोबाईलमधील सीडीआर रेकॉर्ड पोलिसांनी तपासल्यानंतर या धक्कादायक प्रकाराचा उलगडा झाला. पोलिसांनी या मोबाईलचा सीडीआर रेकॉर्ड काढला तेव्हा त्यावेळी निशांतचा नंबर दिसून आला. पोलिसांनी निशांतला ताब्यात घेऊन चौकशी केली व त्याच्याच मोबाईलवरून पोलिसांनी किरणला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवर तिचा चेहरा दिसताच पोलिसांना ती जिवंत असल्याची खात्री पटली. त्यानंतर पोलिसांनी तिला कराड येथे जाऊन ताब्यात घेतले आहे. या दोघांनीही आता आपल्या गुन्ह्याबद्दल कबुली दिलेली आहे. स्वतःच्या फायद्यासाठी या दोघांनीही एका निष्पाप महिलेचा जीव घेतलेला आहे.